हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सर्वात अगोदर तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मोबाईलचा आवाज कमी करा, कारण आता मी जे बोलणार आहे होऊ शकते त्याच्याने तुमच्या कानाचे पडदे फाटतील, त्याच्यामुळे थोडासा आवाज कमी करा. तर झालं का आवाज कमी करून? सुरुवात करूया का मग? हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बाई घाबरली ना मी, आणि एवढ्या मोठ्याने माझेच कान दुखायला लागले राव. अवघड आहे, अवघड आहे, लय अवघड आहे. यूट्यूबच्या बायांचं लय अवघड आहे. काय कुठं कसं बोलतील सांगताच येत नाही. तर व्हिडिओ कोणत्या विषयावर होणार आहे ते तुम्ही थंबनेलवर बघितलंच आहे. सर्वात अगोदर आपलं चालू करू इंट्रो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि हो, दुसऱ्यांना त्रास देऊ नका आणि स्वतःलाही त्रास करून घेऊ नका, यातच आयुष्य आहे. तर चला मग, आयुष्य हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग, मी आता एक संजयाचा व्हिडिओ बघून आलेली आहे. त्या संजयाला उत्तर द्यायचं आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला मी संजयाचा इंट्रोडक्शन देते. संजय कोण आहे, कुठला आहे, कसा आहे, काय थोड थोडीफार माहिती पाहिजे ना, तेव्हा तर तुम्हाला व्हिडिओ बघायला इंटरेस्ट येईल. तर विषय असा आहे, संजय आता तो बाई आहे का बाबा आहे त्यालाच माहिती. त्याच्यानंतर संजी म्हणजे संजा, समजने वाले को इशारा काफी. तर दिन में भैया रात में सय्या असा हा संजय. आणि संजय हा माझ्या नवऱ्याचा ठेवलेला बाबाबाई. तर समजून घ्या, मी करतो आणि मी मरतो, समजलं ना? तर या संजयाला उत्तर देणं एवढं मला काही इम्पॉर्टंट वाटत नव्हतं, पण काय आता संजयाने एकदम अशी खालची पायरी गाठलेली, मग मला राहवलं नाही. फक्त माझ्या कानावर गोष्ट आलेली होती, ते मनावर घ्यायची गरज नव्हती, पण तरी म्हणलं चला एकदा बघूनच यावं, कारण आत्तापर्यंत दोन महिन्यापासून माझ्या नावाने एवढा डंका वाजवत होता संजय. मग म्हणलं एकदा बघूनच घ्यावं, कारण त्याला पण असं वाटतंय की नी ह्याव व्हिडिओ पाव, मग उत्तर द्याव, मग मी अजून फेमस होणार. आत्तापर्यंत तर संजय माझं खाऊ खाऊच फेमस झालेलं आहे, पुढं गेलेलं आहे. ते बाकीचे जे टेन के केलेले आहेत ना, ते फक्त आणि फक्त माझ्या जीवावर, कारण याला दुसरा काही विषयच नव्हता. आणि याला आहे ना उष्ट खायची सवय पडलेली आहे. हा कोणी व्हिडिओ टाकला की दे त्याला उत्तर, कोणी व्हिडिओ टाकला की दे त्याला उत्तर, वाटच बघत बसतो, असं टपून बसलेला असतो. आला का व्हिडिओ, आला का व्हिडिओ, आला का व्हिडिओ, असं यूट्यूबवरच बसला असतो हा संजय. संजयाला काही काम न धंदा हरिगोविंदा. संजय हा सातवी फेल नाही तर नववी फेल असेल, डोक्यात क्रॅकच पडलेला दिसतोय. विषयच नाही आहे बोलण्यावरून ना धड लिहिता येत ना धड वाचता येत. माझ्या नावाची स्पेलिंग तरी लिही, म्हणजे ते करिश्मा लिहायची गरज नाही येणार. जो षटकोंश लावलो लावतो ना संजय तू, तो षटकोंश नाही, शामवृक्ष आहे. करिश्मा नाव आहे माझं, ठीक आहे. त्यामुळं जरा नाव वगैरे लिहिताना व्यवस्थित लिहित जा. आणि नसेल तसंही मराठी लिहिता वाचता येत तर जा मराठीचं व्याकरण कर, अभ्यास कर चांगलं, मग तुला लिहिता वाचता येईल आणि नंतर ये यूट्यूबवर, ठीक आहे. तर या संजयला मला उत्तर द्यायची अजिबातच गरज नव्हती, पण संजयनी खालची पातळी गाठली म्हणे, त्याच्यामुळे म्हणलं एकदा बघून या. तर मी बघायला गेली तर सर्वात अगोदर बापरे, एवढ्या मोठ्याने ऐकलं ते असं कानाचे पडदे फाटायला लागले. हॅलो फ्रेंड्स नमस्कार, म्हणजे ही काय पद्धत झाली बरं. आणि प्लस त्या एक फ्रेंड आहे बरं का माझा, एस एम बी रोस्टिंग, म्हणजे तो माझा फ्रेंड फक्त यूट्यूबवर ओळख झाली म्हणून मी फ्रेंड म्हणते, बाकी अशी पर्सनल काही असं पर्सनल ओळख नाही आहे किंवा येणं जाणं नाही, भेटणं बोलणं नाही, काहीच नाही. फक्त यूट्यूबवर ओळख झाली. तो बिचारा माझ्या आय डीवर येऊन कधीतरी कमेंट करायचा, मी त्याच्या आय डीवर जाऊन कधीतरी कमेंट करायची. आणि त्याची माझी सर्वात अगोदर तर दुश्मनी झाली होती, दोस्त तर बाजूलाच राहिला, पहिले दुश्मनी झालती, कारण त्या बिचाऱ्यांनी सर्वात अगोदर माझं रोस्टिंगच केलं आणि तेव्हापासून मी त्याला ओळखायला लागली. मी जाऊन कमेंट केली तर मग त्यांनी छान रिप्लाय दिला होता, मग तेव्हापासून तो दोस्त झाला. तर सॉरी, मधीच व्हिडिओ स्टॉप करायला लागला होता. शिंदे साहेब आले, हे बघा फुलं घेऊन आलेत एवढे. फुलांचा बिझनेस चालू केलेला आहे शिंदे साहेबांनी, कोणाला पाहिजे असतील तर या बरं का. ते जाऊ द्या, वाईट नको बोलायला, हे देवपूजेला फुलं आणलेले आहेत, साईडला ठेवून देते. तर मी कुठं होती, एस एम बी रोस्टिंग असं यूट्यूब एक चॅनल आहे आणि तो खूप चांगला मित्र आहे माझा, छान आहे. जसं मैत्रिणी मैत्रिणी ह्या बहिणी बहिणी असतात, मित्र मित्र हे भाऊ भाऊ असतात, तसं एक मित्र आणि एक मैत्रीण हे बहीण भावासारखे असतात. पण काही लोकांच्या ह्या गोष्टी समजमध्ये नाही येणार, कारण त्यांच्या डोक्यामध्ये एकच किडा भरलेला असतो. कोणा माणसासोबत बोललं की तो परपुरुष बॉयफ्रेंडच होऊन जातो, यांचं तर होऊनच जातो. कारण तसंही ऑलरेडी या संजयनी माझ्या नवऱ्याची म्हणजे पदवी घेतलेली आहे, ठेवलेली बाई म्हणून. तर यांच्या नजरेमध्ये तर म्हणजे कसं आहे, प्रत्येक पुरुष हा काहीतरी म्हणजे नातं जोडतं त्याच्यासोबत, तो बॉयफ्रेंड असेल कोणत्या, बरेच घाण घाण शब्द वापरतात, तसले शब्द मला वापरता येत नाही, कारण आपण चांगले लोक आहे. एवढे असे घाण भाषा मी कधीच वापरली नाही माझ्या चॅनलवर किंवा इथून पु मागे पण आणि इथून पुढे पण वापरणार नाही. एवढी तरी नीच भाषा मी नाही वापरली कधी. हां, काही वेळेस माझ्याकडून चुका झाल्या असतील, ओव्हर म्हणजे जेव्हा आपल्याला खूपच मानसिक त्रास होतो त्यावेळेस आपण बोलतो नाही एखाद्याला, पण मी तर पुढच्या व्यक्तीला ओळखत पण नाही.
जान ना पैसान मै तेरा मेहमान. मी ओळखतही नाही, मला कशातलं काही माहिती नाही, तरीसुद्धा पुढचा व्यक्ती दोन महिन्यापासून माझ्यावर भुकतोय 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 भुकतोय. त्याला फक्त एकच भूक आहे भुकण्याच्या मागची की मी उत्तर द्यावा. म्हणून म्हणलं चला एकदा उत्तरच देऊन टाकावं, फर्स्ट अँड लास्ट. तर संजया गंजा तुझ्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि फर्स्ट अँड लास्ट व्हिडिओ आहे. मला गरज नव्हती पण म्हणलं चला देऊनच टाकावं उत्तर, झालं तर झालं, तोंड बंद. आणि तरीही जर या गंजाचं तोंड बंद नाही झालं ना या व्हिडिओ बघ हा व्हिडिओ बघितल्यानंतर, तर त्या संजय गंजाला असं समजू आपण ऑलरेडी तो मनोरुग्ण आहेच, त्याच्या गोळ्या संपलेल्या आहेत, त्यात तर काही विषयच नाही आहे. पण असं समजू आपण तो फक्त डॉलरसाठी माझ्या नावाने भुकतो आणि माझ्या नावानेच एवढे वाढवून घेतलेत की टेन के झाले, कॉंग्रॅच्युलेशन बरं का संजय, फक्त माझ्या नावावर टेन के झाले, बघ तुझ्या नावावर तर कुत्रं बी हुंगत नाही, थुकत बी नाही कोणी. तर चला, गंजाचं असं म्हणणं आहे की मी एक कम्युनिटी लावली होती जे की मला मेन्शन केली होती एस एम बी रोस्टिंग या चॅनलने. ती कम्युनिटी मी माझ्या कम्युनिटीला दिली लावून, म्हणजे मेन्शन केली. तर गंजाचं असं म्हणणं आहे की गंजा एस एम बीचं चॅनल बघत नाही किंवा त्याला रिप्लाय देणं एवढं महत्त्वाचं समजत नाही, पण गंजा संजय माझं चॅनल बघतो, मला रिप्लाय देणं जास्त गरजेचं समजतो, कारण माझ्यावरच तर चाललंय ना सगळं संजय गंजाचं, बरोबर ना. तर असू द्या, चला पुढचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ बघून येते, मला एवढा टाईम नाही हा, व्हिडिओ बघा आणि मग त्याच्यावर अभ्यास करा, स्क्रिप्ट लिहा आणि मग ते व्हिडिओ बनवत बसा. मी तिकडे व्हिडिओ बघू बघून येते आणि इकडे व्हिडिओ बनवते. तर संजय गंजाचं असं म्हणणं आहे की पुढचा व्यक्ती बांगे आहे आणि त्यांनी चष्मा काढून व्हिडिओ बनवायला पाहिजे. बरं तो विषय साईडला राहू द्या, पण या संजय गंजाचा चष्मा गेला कुठं? नाहीतर असा पाहायचा, पाहता बी येत नव्हता, असं पाहायचा गंजा कुठं गेला गंजा तुझा चष्मा? तू आधी स्वतःचा चष्मा शोध, नंतर त्याला चष्मा काढायला लाव, बरोबर ना. आता गंजाचं असं पण म्हणणं आहे की बोचऱ्याबाईंनी पैसे किती दिले तुला. आता पहिली गोष्ट ते बघा, माझे पूर्ण दात आहेत आणि एकदम चकाचक आहेत पांढरे, त्या तसल्या पिवळ्या दातासारखे नाही, असले घाणेरडे नाही, तोंड खोलल त्या व्हिडिओवर तरी वास येतो गंजाचा, असले घाणेरडे दात दात नाही आहेत माझे, ठीक आहे. स्वच्छ आणि चांगले दात आहेत. आणि मी कुठून बोचरी दिसते? बोचरी त्या लोकांना म्हणावा ज्यांनी नकली दात बसवून घेतलेले आहेत आणि ते पब्लिकला माहीत पण नाही. ते तुझी मैत्रीण बोचरी, तिला म्हण की बोचरी, मी बोचरी नाही आहे, ठीक आहे. आणि राहिली गोष्ट पैशाची, तर मी त्याला कुठून पैसे देणार आहे? आता तूच तर मला पार भिकारी, यूट्यूबची भिकारी, काहीच नाही पैसे, भिका मागते लोकांना पैसे मागते म्हणून म्हणून तू मला एवढं बदनाम करून टाकलंस, बरोबर. मग माझ्याजवळ तर माझ्या घरामध्ये खाई प्यायचे हाल आहेत, मग मी त्याला कुठून पैसे देणार आहे? थोडंसं कॉमन सेन्स वापर, अकलीचा भाग, उठणं सूट आलं, व्हिडिओ बनवलं झालं, तोंडाला येईल ते बकलं झालं. आपल्याला डॉलरशी मतलब आहे ना, बरोबर ना, डॉलरच पाहिजेत तुला म्हणून काहीही भुकत बसती. आता गंजा म्हणतो नाती जोडावी लागतात तेव्हा नाती तयार होतात. गंज्या, पूर्ण जगामध्ये तुला माझाच नवरा भेटला नाती जोडायला आणि त्याची ठेवलेली बंदीच डायरेक्ट, कारण तुझा नवरा तर तुझ्याकडे बघत पण नाही, मग तुला माझाच नवरा भेटला तुला ठेवलेली बनायला, त्याच्यासोबत नातं जोडायला, गुलुगुलू करायला, दिन में भैया आणि रात में सय्या. लाज वाटू दे जनाची नाही तर मनाची. काय संबंध तुझा? जो व्यक्ती यूट्यूबवरच नाही आहे, तो एस एम बी तरी यूट्यूबवर होता, तो माझा भावासारखा आहे, जरी मित्र असला ना तर तो माझ्या भावासारखा आहे. आणि जो व्यक्ती यूट्यूबवरच नाही त्या व्यक्तीसोबत तू नातं जोडायला जाते आणि दिन में भैया आणि रात में सय्या असं गेम खेळते. तुझ्या इतकी चालू बाई तूच बाई, आणि कसं पब्लिकला वेड्यात काढते. नाती जोडल्याने जोडतात, माझाच नवरा भेटला तुला नाती जोडायला. शिव्या तर लई येतात, पण जाऊ दे, तुझ्यासारख्याला काय शिव्या द्यायच्या, तू ऑलरेडी शिवी आहेस एक दुसऱ्यांसाठी. ओ एम जी, गंजा म्हणतोय मी सांगितलं गंजाला की एस एम बीचं पत्र्याचं घर आहे, तो पाठीमागं पडदा लावून व्हिडिओ बनवतोय, गॉगल लावतोय, म्हणजे गंजाला काहीच माहीत नाही. एस एम बीला तर मी आत्ता ओळखायला लागली, पण गंजा तर आधीपासून ओळखतोय तरी गंजाला माहीत नाही. जसं काही मी त्या एस एम बीच्या घरी जाऊन आली, त्याचं घर पाहिलं, तो कुठं राहतोय पाहिलं. काय गंजा पटल असं बोल की राव, लाज वाटायला पाहिजे. अरे जनाची नाही तर मनाची वाटू दे. एस एम बीची आणि माझी ओळख फक्त यूट्यूब पुरती आहे, त्याचं माझं पर्सनल काहीही नातं नाही. तो एक भावासारखा आहे आणि तो चांगला मुलगा आहे, तुझ्यासारखं तर असलं तोंडाला फाटलेला नाही ना. लाज वाटू दे जरा बोलायची. मी अजिबात त्या एस एम बीचं घर पाहिलेलं नाही, पत्राचा आहे का बंगला आहे की कसा आहे. बरं असू दे, अन्न वस्त्र निवारा ह्या तीनच गोष्टी मूलभूत गरजा असतात माणसाच्या, आणि ते त्याच्याकडे आहे ना, तुझ्याकडे मागायला तर नाही आला, तुझ्या घरी राहायला तर नाही आला. बरं त्याचं पत्राचं असू दे, तुझी बी कशी आधी कशी तरी परिस्थिती असेलच ना. कोणाच्या घरावर कोणाच्या गोष्ट अशा म्हणजे पर्सनल गोष्टीवर हसू नाही माणसानी, नाही तर आपलं पण कधीतरी हसू होतो. ते तर तू ट्रेलर बघितलंच आहेस, लवकर तुझं पण होणार आहे. जसं तू दुसऱ्यांना नावं ठेवते ना तसं तुला पण लोक नावं ठेवतील आणि ठेवतातच. तुला लाज ना लज्जा, मी नाही त्यातली कडी लावा आतली. गो घाबरली मी, लय घाबरली. आता कुठं लपू? एस एम बी तू पण लप बरं का कुठं तरी, कारण आता आपल्याला जेल होणार आहे, आता आपल्यावर केस होणार आहे, एफ आय आर होणार आहे, कायदेशीर प्रक्रियेला समोर जायला आपल्याला तयार राहायचंय बरं का. कुठं तरी लपून बस, येईलच फोन आपल्याला पोलिसांचा. अगं भवानी, जनाची नाही तर मनाची वाटू दे. अगं काय बोलते, मला अजिबात ते व्हिडिओ बघवले जात नाहीये, बघूच वाटत नाहीये मला तुझा व्हिडिओ. म्हणजे एकही व्हिडिओमध्ये काहीही पॉइंट नाहीये. काय बोलती, जेलमध्ये जावं लागणार, कायदेशीर प्रक्रियेला समोरे जायला तयार राहा.
कोणता गुन्हा केला बाई? त्याचं एस एम बी रोस्टिंग असं चॅनल आहे, तसं तुझं रोस्टिंगचं चॅनल नाही आहे, तरी तू माझं खात बसली. बरं, त्या एका बाईचं खात बसली होती, आज तू तिच्यासोबत हात मिळवला. तू तर असली दलबदलू आहे, मग तुला लाज कशी वाटत नाही? आम्ही कशामुळे जेलमध्ये जाणार? जेलमध्ये जायची बारी तुझी येणार, कारण तू लोकांना नावं ठेवती, तू लोकांची उनी धुनी काढती, तू लोकांच्या पर्सनल लाईफमध्ये घुसती. जेव्हा की तुझा रोस्टिंग चॅनल नाही आहे तरीसुद्धा तू लोकांना रोस्ट करती. मग त्यांनी तुला रोस्ट केलं तर कशाला मिरची झोंबली बाई? गंजा, तू म्हणतो ना बाकीचे रोस्टिंगवाले असे नाही करत, मी जिथं चुकते तिथं बोलतो. अरे तुला बोलतात तरी कशाला, कारण बोलाय बोलल्या पण त्याला जातं ज्याला काहीतरी अक्कल आहे, समज आहे. तुला तर तू एकदम बालिश बुद्धी आहे, तुझ्या आणि त्या लहान लेकराच्या बुद्धीमध्ये काहीही फरक नाही. मी जिथं चुकते तिथं बोलता, तुम्ही तर मला लय असं असं बोललं. अगं भवानी, तू चुकलीस म्हणून तर तुला बोलला तो, कारण माती खायला तू आलीस, शेण खायला तू आलीस, मध्ये पडायला तू आलीस. माझा ना तुझा तर काही विषयच नव्हता, तुझी ना माझी तर काही ओळखीच नव्हती, तरी सुद्धा तू मध्ये टांग मारायला आलीस. चला आता करी करी म्हणतेस ना तू, करीचा विषय ट्रेंडिंगला आहे तर मग करीच्याच नावावर डॉलर कमवून घ्या, बरोबर ना? तर चल मग तू सांग आता, तू कुठं चुकली नाहीस? तू लय म्हणतेस ना मी चुकली नाही, माझी चुकी योग्य त्या रीतीने सांगतात रोस्टिंगवाले. तुला योग्य त्या रीतीने रोस्ट केले त्यांनी, ते तुला मिरची झोमली, ते तुला पचलं नाही, जमलं नाही, घेता नाही आलं तुला. राहिली गोष्ट बिस्किटची, तर त्याची गरज तुला आहे आणि ते रोज तू खाते. आम्हाला बिस्किटची गरज नाही, आम्ही आमच्या घरी खाऊन पिऊन सुखी आहे आणि आम्ही फक्त आमचे विषय घेतो, लोकांचे विषय घेत नाही बसत, कोणाच्या पर्सनल फॅमिलीच्या पर्सनल लाईफमध्ये घुसत बसत नाही. त्यामुळे जरा विचार करून बोल. बिस्किट हे तुला टाकतात लोक, तू याचा त्याचा उचलू उचलू करती. आम्ही तसं नाही, आम्ही आमचं वैयक्तिक दाखवतो, बरोबर ना? तर बोलण्याची जरा अक्कल ठेव, काय बोलतोय भानावर जरा बोल. काय डोक्याला ताप झालं बाबा. आता गंजा म्हणतो फोनवर गुलुगुलू करत असते म्हणे मित्रासोबत, म्हणजे माझा मित्र माझ्यासोबत एस एम बी फोनवर गुलुगुलू करते, पण मला तर आठवत नाही की त्याच्यासोबत माझं कधी कॉलवर बोलणं झालं म्हणून. काय लबाडबाई आहे, अगं बोलताना जरा विचार कर बरं. ते जाऊ दे, तो विषय साईडला ठेव. एस एम बीचं माझं कधीच फोनवर बोलणं झालेलं नाही. हां, एकदा झालं असेल तर ते पण भांडणं झाले होते. तर तू म्हणते की मी नातं जोडते ते शेवटपर्यंत निभवते. त्याच्या घरामध्ये जाऊन बस, तुझा नवरा तुला हुंगत नाही आणि त्याला बायको भेटत नाही. त्याच्यामुळे आता तू ज्याच्यासोबत नातं जोडलेस ना ठेवलेलीचं, तू त्याच्या घरामध्ये जाऊन बस, तू त्याच कामाची आहेस, तो पोसल तुला चांगलं, तुला यूट्यूबच्या पैशाची गरज पडणार नाही. तसंही तुझा नवरा पोसत नाही म्हणून तू यूट्यूबवर पडली असती, बरोबर ना? तर तू तिकडे जाऊन बस आता, तू त्याच लायकीची आहेस. खरंच बाबा, व्हिडिओ बघून मी खूप हसली. एस एम बीचं बरं का, S M B roasting channel आहे. त्या चॅनलचा व्हिडिओ शेवटला तर एवढा धमाकेदार होता ना की एकदम म्हणजे असं दिल बागबान हो गया, दिल खुश हो गया. शेवटचा पॉईंट बघायला विसरू नका व्हिडिओमधला, तो तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मी फार हसली, एवढी हसली ना, लय आनंद झाला मला एकदम खरंच. आणि त्यांनी गॉगल काढली नाही याच्यासाठी तुला मज्जा नाही आली, पण मला तर फार मज्जा आली बाबा, कारण त्यांनी शेवटला जे पॉईंट लावलं होतं ना ते तर एकदम मजेदार होतं खरंच. मला तर लय मज्जा आली ते व्हिडिओ बघून, तू काही म्हण. एस एम बी माझा चांगला मित्र आहे बरं का, पण मित्रच आहे तो आणि मित्र हा भावासारखा असतो. मित्र असा नसतो, असा तो टकले आहे तुझ्यासाठी, बरोबर ना? दिन में भैया रात में सैया, काय त्या हाताचे चाळे करती बावळट बाई, लाज वाटती का तुला? बेशरम कुठली. मित्र आहे तुझा तो, मित्र आहे माझा नवरा तुझा तसावाला मित्र आहे. तू ते चाळे करते म्हणून तू दुसऱ्यालाही तशी समजते, क्योंकि जैसे हम वैसी दुनिया, बरोबर ना? हम्म तो ये बात है, तभी मैं सोचू हिला माझी पर्सनल लाईफ माहितीच कशी काय झाली टकल्याकडची. म्हणजे टकल्या हिचा मित्र आहे म्हणून तर टकल्याला टकल्याबद्दल हिला सगळं काही माहिती आहे. अच्छा, आता समजलं मला. ए पागल औरत, तुला कोणी सांगितलं तुझं रिॲक्शनचं चॅनल आहे? म्हणजे मी रिॲक्शन हे देते तर तू आता कुठं पळू नको, तू यायची तयारी ठेव. तो कुठं पळून जाणार नाही आणि मीही कुठं पळून जाणार नाही. कुठं बोलवायचं तिकडं बोलव. त्याच बहाण्याने एस एमची एस एम बीची भेट तरी होईल नाही का? हा भावासारखा मित्र आणि मित्रासारखा भाऊ अजिबात मला भेटलेला नाही आहे कधीच. आम्ही एकामेकाच्या तोंडासमोरासमोर तर कधी बघितले नाही, पण या बाईमुळं होऊन जाईल भेट. तर असू द्या, बोलव बोलव, एस एम बीला पण बोलव आणि मला पण बोलव बरं का, मी पण येते. मी कुठं पळून जात नाही, कारण पळून जाण्याची वृत्ती आमची नाही, पळून जाण्याची वृत्ती तुमची आहे. ही इकडून मन भरलं की पार्टी बदलायचं म्हणजे तू पडकुटी पळाली तू सख्खी मन सोडून, आम्ही नाही पळालो, कळलं का? मी हात जोडून सांगते हं, तू आहे ना तू यूट्यूबवरून गायब होऊन जा. त्याला नको यूट्यूबवर थांबायला सांगू, तू गायब होऊन जा, कारण तू चोवीस तास या यूट्यूबवर पडली राहते. त्याचं काय, चोवीस तास यूट्यूबवर पडली राहते म्हणून कोण काय टाकतंय, कोण काय टाकते, कोण कोणाची गुरुमाता, कोण कोणाचा मित्र, कोण बांग्या कोण डांग्या, हे सगळं तुला माहिती राहतं. आम्हाला माहीत नाही, आम्हाला घरातले पण कामं आहेत, तुझ्यासारखं रिकाम टेकडं नाही सदा त्या यूट्यूबवर बसलं राहायला. काय बोलते बाईचं एकही शब्द कळना झालंय आता मला. तर पब्लिक कान खोल के सुनो, गंजा म्हणते व्हिडिओ टाकून एक दिवस झाला, एक दिवसानंतर व्हिडिओ बघितला, म्हणजे गंजाला एक दिवसानंतर तो व्हिडिओ मिळाला. जेव्हा की पब्लिकनी सगळं बघून कमेंट करून निवांत बसली होती पब्लिक, त्यावेळेस गंजा गेला मग शेवट. हां, माझ्यावर व्हिडिओ आला, पण गंजा मला असं वाटतं सदा यूट्यूबवर बसला राहतो काय फक्त माझ्यासाठीच, फक्त माझेच व्हिडिओ बघायचे आणि माझ्याच व्हिडिओला रिप्लाय द्यायचे, कारण दुसरीकडून गंजाला काहीच भेटत नाही, मग गंजा कशाला बघणार. म्हणून एक दिवस उशीर झाला, कारण गंजा माझा अभ्यास करत असेल, आता काय उत्तर देऊ, आता हा व्हिडिओ टाकलं, आता या व्हिडिओवर मी काय बोलू, तेवढंच काम आहे गंजाला. काम ना धंदा, हरी गोविंदा गंजा. <laughs> तर गंजा म्हणे संजया म्हणे तू समोरे जायला धम्मक ठेव, धम्मक हा शब्द वापरतोय. तर मला सांग संजय, तुझ्यामध्ये किती धम्मक आहे? ज्यावेळेस तुला पोलिसांचा कॉल आला होता बोलवण्यासाठी माझ्या केसच्या संदर्भात, त्यावेळेस तर तुला पण बसला होता एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मेला होता तू. तर मी मरतो आणि मला आता लय त्रास व्हायला लागला आणि मला काही सहन होत नाही ना, आता हे कधी थांबणार आहे. जेव्हा तू दुसऱ्यांवर बोलतो त्यावेळेस तुला लय गोड वाटतो. तुला कोणी बोललं की पार मिरची झोमते, पार तू कोमात जाती, सलाईन लागती, पडून जाती, सुसाईड करती, तुला पार मनोरुग्णाच्या गोळ्या चालू होऊन जातात. त्यावेळेस काय होतं तुला, एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये हा गंजा मरत होता माझ्या केसच्या बाबतीत, ज्यावेळेस याला पोलीस स्टेशनमधून फोन गेला. मग आता हा दुसऱ्याला धमकी देतोय, धमक ठेव बरं का पोलीस स्टेशनमध्ये कोर्ट कचेरीमध्ये यायचं, तू जा पहिले तुझी केस बघ, तुला किती वेळेस बोलवणं आलंय ते बघ, मग दुसऱ्याला सांग धमक ठेव. कोणाला भाऊ म्हणायचं, कोणाला मित्र म्हणायचं, कोणाला ठेवलेलं म्हणायचं, कोणाला बॉयफ्रेंड म्हणायचं, तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे, तुझा नाही बरं का. मग भवाने कोणाला मित्र म्हणायचं, कोणाला भाऊ म्हणायचं, हा माझा प्रश्न आहे, तुझा नाही. मग तू का चावचाव करती? बाई बाई बाई, मला स्वातंत्र्य आहे म्हणे. म्हणजे जेव्हा आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटलं त्यावेळेस ही फक्त एकटीच स्वतंत्र झाली होती. हिला फक्त अधिकार आहे कोणाला भाऊ म्हणाल, कोणाला ठेवलेला म्हणाल, कोणाला ठोक्या म्हणाल, कोणाला बॉयफ्रेंड म्हणाल. असले शब्द मला आवडत नाही बोलायला, पण मजबूर झाली असो. तर हिला कोणाला भाऊ म्हणू वाटते, कोणाला नवरा म्हणू वाटते, कोणाला काय काय म्हणू वाटतं. तर हिलाच स्वातंत्र्य आहे फक्त, आम्हाला स्वातंत्र्य नाही. आम्हाला आम्ही कोणाला मित्र म्हणू, कोणाला भाऊ म्हणू, कोणाला काय म्हणू. जसं तुला स्वातंत्र्य आहे ना तसं दुसऱ्यांना स्वातंत्र्य आहे. त्यामुळे तू स्वतःची थोडीशी बुद्धी वापर, जे तुला अजिबातच नाही आहे. आणि फक्त मित्र आणि बॉयफ्रेंड नाही बरं का, नाही गंजाला अजिबात मित्र नाही, बॉयफ्रेंड नाहीत, फक्त ठेवलेले आहेत, एक सोडून दोन दोन आहेत बरं का, त्यांची नावं माझ्याकडे आहेत. तर त्यातला तरी एक आपलाच आहे गद्दार. तर असू द्या, हे ठेव काय म्हणतात त्याला, हे बॉयफ्रेंड मित्र नाही करत, डायरेक्ट ठेवून घेतात. आणि ते पण दिन में भैया रात में सय्या असं करतात. आणि मग तो भैया कर्ज काढून या मैयाला देतो आणि मग मैया इकडं वगती, म्हणजेच एवढं कर्ज कसं काय झालं टाकल्यावर. तर हा विषय आहे वय, हा गंजा या संजयाला देऊन कर्ज करतोय.
असा विषय आहे. लोकांना म्हणते पत्राचं घर आहे, तुझ्या त्या ठेवलेल्याचे बी पत्राचंच घर आहे की, बघ की जाऊन जरा, का बघितलं नाही का बघून आंधळी झाली? ठेवलेल्या तो जो तुझा तुला ठेवून घेतलेली आहे ना, दिन में भैया रात में सय्या, त्याचं बी पत्राचं घर आहे. आणि मला माहीत नाही त्याचं पत्राचं घर आहे की नाही, मी तर कोणाला काही सांगितलं नाही. पण हे उगाच काहीतरी अफवा पसरवण्याचं चालू आहे माझ्याबद्दल. कारण कसं आहे, यांचं टार्गेटच असतो, यांना जर काही नाही सुचलं की मग हा एकामेकाच्या विरोधात भडकून द्यायचं, ही तुला अशी म्हणली होती आणि तो तुला तसा म्हणला होता, याच्यात मग दोघांचे भांडणं लागतात. पण तुमच्यासारख्या ना समज लोकांचे भांडणं लागतात बरं का, आमच्यासारख्या समजदार लोकांचे नाही. कारण तो मला काही बोलू शकत नाही, मी त्याला काही बोलू शकत नाही. कशामुळं बोलायचं, उगाच भांडणं करायचे का? काय गरज पडली? तो त्याच्या लाईफमध्ये सुखी आहे बिचारा, आम्ही आमच्या लाईफमध्ये सुखी आहे, कशाला कोणाला काही बोलायचं? थोडं शिक वाटू दे. आणि राहिली गोष्ट पैशाची, तर पैसे तुला त्या पत्राच्या शेडवाल्याने दिलेले आहेत. किती पैसे दिले सांग भुकायचे, म्हणून दोन महिने झाले भुकत आहे माझ्या नावावर. खूप पैसा सापला असेल यूट्यूबकडून, त्याच्यानंतर त्या ठेवलेल्याने तर दिलेच तुला पैसे, विषयच नाही आहे. या यूट्यूबवर आहे ना एम पी एस सीची यू पी एस सीची परीक्षा लागली वाटतं, आता प्रश्नांची उत्तरं पण द्यावं लागतात. म्हणे प्रश्नांचं उत्तर दे माझ्या. तू काही इथं जज बसली आहे का वकील आहे का कोणी तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला? कोणते तुझे प्रश्न? आज तर मी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघते बाबा, आजपर्यंत शपथ सांगते ना तुम्हाला, आजपर्यंत हिच्या चॅनलवरचा कोणताही व्हिडिओ बघितलं नाही. पण हा एवढं खरं सांगणार, कधी मधी तरी ज्यावेळेस मला लोकं सांगायचे ते तुझ्यावर व्हिडिओ बनवते बनवते, त्यावेळेस मी कधी मधी तरी जाऊन बघितलं, फक्त थंबनेल आणि ते टायटल वाचले, त्यातच कळलं हे गेलेली केस आहे. त्यामुळं मी व्हिडिओज बघितले नाही. कारण जर धड टायटलवर तुम्हाला लिहिताच येत नाही, तुम्हाला वाचताच येत नाही. एकदा मी लाईव्ह बघितली होती, ते पण भर दिवसा दुपारची लाईव्ह होती, चष्मा लावला होता ना, हां मी असं करणार आहे आणि मी बी तसं करणार आहे, फक्त तीच लाईव्ह बघितली होती. त्याच्यानंतर मी कोणताही व्हिडिओ बघितलेला नाही, कोणती लाईव्ह बघितली नाही, कोणती पोस्ट कम्युनिटी तर दूर दूरची गोष्ट आहे. तर मी असल्या लोकांच्या लेण्या देण्यात पण नसते. हे एक मनोरुग्ण आहे असं मला माहिती होतं, त्याच्यामुळे मी उत्तर देत नव्हती. पण तो व्हिडिओ मला बघावं वाटला, मला वाटलं काहीतरी इंटरेस्टिंग असेल त्या व्हिडिओमध्ये, पण इंटरेस्टिंग काहीच नव्हतं याच्यामध्ये. एक अजून गोष्ट माहिती झाली मला, ही ज्या म्हणजे एस एम बीला बांग्या बांग्या म्हणते ना, हे तर देवानी दिलेलं आहे प्रत्येकाला. कसं आहे, देवानी हे अवयव आपल्याला दिले. जर तुला देवानी कशाची कमी केली असती, दिली असती काहीतरी कमी तुझ्यामध्ये, आणि मग जर लोकांनी तुला नाव ठेवलं असतं ना, तेव्हा तुला कळलं असतं कसं राहतं. बरं जाऊ दे, मला याही विषयावर जास्त नाही बोलायचं, फक्त एवढंच म्हणायचं की तो दुसऱ्या याला तर तू बांग्या म्हणतोस आहे, म्हण म्हणतीस का म्हणतो काय म्हणू, तर म्हणतोस आहे म्हणतीस ना तू याला बांग्या, तर तो दुसऱ्या बांग्या आहे ना, त्या बांग्याने किती पैसे दिले तुला सांग मला. तो माझ्या मॅटर म्हणला बांग्या, त्या बांग्याला काही सुचत नाही. बांग्या आता पार असं आता आता बाबा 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 झालाय बांग्याचा. बांग्याला पोलिसांनी फोन केला होता, बांग्या म्हणे मला अरेस्ट वॉरंट काढा आणि मी तवा येईन. बांग्याची फाटली आणि तुझीही फाटली, आणि तू काय लोकांना सांगते धम्मक असेल धम्मक असेल, तुझ्यात किती धम्मक होती? माझ्या केसमध्ये तुला किती वेळेस बोलवणं आलं, आली का तू? नाही आली ना? तसं दुसऱ्याला शिकवू नाही बाळा. तू आहे ना एक एकदम असं मंदबुद्धी आणि एकदम असं लहान लेकरासारखी बुद्धी आहे तुझी. त्याच्यामुळे मला अजिबात तुझ्या व्हिडिओमध्ये किंवा तुला उत्तर देण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नव्हता. पण खूप मज्जा आली हां मला हा व्हिडिओ बनवून. किंवा तुझा तो व्हिडिओ बघितला ना तर एकाने एक प्रश्नाचं उत्तर दिलं आहे तुझ्या. बाकी U P S C M P S सीचा क्लास नाही लागलेला आहे इथं तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला. फर्स्ट अँड लास्ट व्हिडिओ होता हा. तुझ्यासारख्याच्या नावावर तर तोंडावर माशी उडत नाही, तुझ्यासारख्या नावावर डॉलर काय थुकत बी नाही मी. डॉलर छापायचं तू दूरच राहिलं. माझ्या नावावर डॉलर सोड, व्ह्यूज पब्लिक सगळी छापून घेतलेली आहेस तू माझ्या नावावर, बरोबर ना? तर तू इथून पुढं तुला मी कोणताही उत्तर देणार नाही आहे, कोणताही व्हिडिओ. तू कितीही भुकली, कितीही प्रश्नाची उत्तरं मागितले, काहीही केलं, तुला काय करायचं ना बाई कायदेशीर कर. मी माझ्या केसमध्ये स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे तू मला शिकवू नको. कोणी कोणासाठी तयार राहायचं, धम्मक काय धम्मक ठेव, धम्मक ठेव, तर धम्मक तू ठेव आणि तुझ्यात किती धम्मक आहे ना तर पोलीस स्टेशनला येऊन दाखव, मग कळेल तुझ्यामध्ये किती धम्मक आहे. चालली म्हणजे धम्मक धम्मक करायला. काय बोलावं बाई, अख्ख्या यूट्यूबवर मी मनोरुग्ण पागल गोळ्या संपलेला असं बोलत आली मी, पण हे शेवट साध्य झालं. मला फक्त वाटत होतं, पण आता ते साध्य झालं की हा हे मनोरुग्णाचा एक प्रकार आहे. बाई समज, बाबा समज, मामा समज म्हणे. तू खरंच मामा आहेस का मामी आहेस मलाच कन्फ्युजन होतंय. तर असू दे, व्हिडिओ खूप भारी होता. भले तुला त्याचा व्हिडिओ आवडला नाही आवडला, तू तर सुरुवातीला बोलला मला व्हिडिओ लय आवडला आणि लास्टला जाताना बोलला की मला व्हिडिओ अजिबात आवडला नाही. बरं तुला आवडला की नाही आवडला मला माहीत नाही, पण मला तुझा व्हिडिओ खूप आवडलेला आहे आणि फुल एंटरटेन झालेली आहे मी तुझा व्हिडिओ बघून. एवढं हॅपी वाटलं ना की बस कधी मज्जा आली. तुम तो छा गए भिडू. तर असू दे, मला हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे ना एकदम मला कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, पण जशाच तसं उत्तर दिलेलं आहे, ते पण एका एका पॉईंटचं उत्तर दिलेलं आहे. कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये मी काही बोलली नाही, कोणाच्या खाजगी लाईफमध्ये मी काही बोलली नाही, कोणाच्या शरीरावर कशावर मी काही बोललेली नाही आहे. त्याच्यामुळे रिक्वेस्ट आहे, याचा जर कोणाला राग आला असेल या व्हिडिओचा तर कमेंटमध्ये तो व्यक्त करू शकता, तुम्हाला कमेंट बॉक्स ऑन आहे. आणि चला, या संजयला उत्तर द्यावं असं मला गरजेचं वाटत नव्हतं, पण देऊनच दिलं. त्यात माझा पण एंटरटेन झाला फुल आणि तुमचा पण झाला असेल. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझी जाता जाता एक टीप ऐकून घ्या, यूट्यूबवर व्हिडिओ बनवणाऱ्या लोकांनी, ज्यांचे रोस्टिंग चॅनल आहेत त्यांनाच रोस्टिंग शोभते, त्यांनीच रोस्टिंग करा. असं उठसूट कोणीही रोस्टर बनू शकत नाही. रोस्टर असण्यासाठी अंगी ती कला असावी लागते. दुसऱ्याच्या सांगण्यावरून व्हिडिओ बनवण्यामध्ये काही रोस्ट नसतो, बरोबर ना? तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye. आणि हो, व्हिडिओ एंड करायच्या अगोदर काहीतरी बोलायचं असतं, बाय बाय काहीतरी. ते मधीच बोलता बोलता व्हिडिओ कट करणं म्हणजे अर्थ काय याचा? म्हणजे आपल्याला पुढचं सुचलंच नाही किंवा पुढच्या व्यक्तीने जे आपल्याला शिकवलं होतं बोलायला ते आपल्याला बोलताच आलं नाही म्हणून व्हिडिओज कट करून द्यायचा. वा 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 वा, मज्जा आली रे बाबा, एकदम मज्जा आली, फुल एंटरटेन झाला. तर चला मित्रांनो, तुमचा पण एंटरटेन झाला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.